हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बघा ना, माझ्या मोगऱ्याला किती छान फुलं आली आहेत. वाव, हळूहळू आता बहरायला लागलं आहे आणि ही खाली पडली आहेत दोन फुलं, आता ती मी उचलते आणि आहा, हा काय सुगंध आहे, मस्त. आता गुलाबाला पण कळ्या आल्यात. सकाळचं पहिलं काम चिमण्यांना दाणे, खारुताईला खाऊ ठेवणं. आणि आज घरी आहे ना, त्याच्यामुळे हिच्या सगळ्या गमती जमती मला बघायला मिळतात, नाही तर मी कसं खाऊ ठेवते आणि माझ्या माझ्या कामाला लागते. बघा आता आली आहे ती, खाते आहे मस्तपैकी. आनंद म्हणजे काय तर हाच आनंद, यांना बघणं, कशातही आपण आनंद मिळवू शकतो. मला तर तिच्याकडे बघतच बसावं वाटतं, पण वेळच नसतो. ती तिचं काम करत असते, आम्ही आमचं काम करत असतो. पण आज निवांत आहे तर तिला बघते खेळताना, मस्त ती आपली गवतावरती एन्जॉय करते. आणि आता निघाली खाऊन सगळं. ती इथेच आसपास फिरत असते. आता चिमण्या येतील थोड्या वेळाने. चला आपण आपल्या कामाला लागावं. खारुताई काय दिवसभर इकडे तिकडे पळतच असते आणि आज घरी आहे म्हटल्यावर भरपूर वेळा तिचं दर्शन होणारच आहे. आज अहोंनी ते किचनचं वरचे सगळे डोर्स पुसून घेतले, कारण मला वरती चढायचं नाही असं वॉर्निंग आहे त्यांची. आज हा उद्योग करायचा, सगळ्या झाडांना आता खत टाकून घेते, म्हणजे अजून बहरतील ती. ओह ओहो, छान कळी आली आहे बघा, ह्याला पण आली आहे. गुलाब इकडे पण आहे. ही एक आहे, ही ही एक कळी आहे, ही एक आहे आणि इथे ही पण आहे छोटीशी. आणि या गुलाबाला अजून काही येणं झालं आहे का बरं कळत नाही. आणि हे मी एवढी लावलं, मला वाटलं ह्याला फुलांनी बहरेल आहे, कारण ह्याला खूप पिंक कलरची फुलं येतात. आणि अहो अजून दोन झाडं घेऊन आलेत बघा. आता इथे पाणी घालायला वेळ नाही, कसं कसं मेंटेन करतोय, घरात नसतंय आणि जातात आणि घेऊन येतात. सगळी कामं आवरून झाली क्लिनिंगची वगैरे, तर म्हटलं आता थोडा चहा घ्यावा. हो, माझ्या एका सबस्क्रायबर मैत्रिणीने मला सांगितलं की ताई चहा जास्त घेऊ नका, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. पण मी आम्ही ना खरं सांगतो, वर्किंग डे असतात ना तेव्हा आमचं फक्त सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा होतो, किंवा दुसऱ्यांदा संध्याकाळी अहोंना लागला तर. बाकी मग सुट्टीच्या दिवशी किंवा पिकनिकला गेलो तर आम्ही थोडं एन्जॉय करतो चहा वगैरे घेत, कारण गप्पा मारण्यासाठी ते लागतं. आणि कप भरून नसतो आमचा चहा, कधी दिसणार पण नाही. तर त्या कपामध्ये अगदी तळाला अर्धा कप असा असतो, पण अहोंना जरा लागतो. मी त्यांना सांगितले कंट्रोल करा म्हणून. बघूया आता सवय आहे, हळूहळू कमी करायचं चाललंय. गणपतीचं ते खाली आपल्या आहे ना ते फ्लॅप, तो स्वच्छ करायला पाहिजे.
तो आता फ्लॅप काढून ना, मलाच टेस्टर नेऊन फ्लॅप काढून त्याच्याकडून स्वच्छ करून झाडांना पाणी वगैरे मारून घेतो.
आणि ते बाजूची झाडं आहेत ना त्यांना पाणी घातलं पाहिजे. आता अहो जाणार आहेत खाली सोसायटीचा त्यांचा तो गणपती आहे ना, त्याचं तर फ्लॅप वगैरे सगळं क्लीन करायला, त्यांना ते सगळं आवडतं करायला. मग ते कर तोपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाईल.
फिश काय आणलं? पापलेट.
मांदेली पापलेट.
वार चुकत नाही. मध्ये जरा पंधरा वीस दिवस नव्हतं, आता करतोय पण असं कमी ऑइलमधलं. तर मैत्रिणींनो, आज आहे डाळ भात आणि फिश. आज फिश करी नाही, तर आम्हाला हा प्रकार खूप आवडतो. मी म दाखवलेला आहे मध्ये तुम्हाला, पण काय गप्पा करण्यासाठी काहीतरी हवं ना, कारण बेल वाजली, अहो आली वाटतं. काय आणलं? आणली तुळस? ओ हो, मी उचलू हो. अहो शांतच बसत नाही. आता ही दोन नवीन झाडं, आता पुन्हा नवीन तुळस लावली आहे. त्या कुंडीचं काहीतरी प्रॉब्लेम होता, तुळस जगतच नव्हती, तिला पाणी द्यायला नव्हतं का हो काय? घरी असलं की असे उद्योग सुरू असतात, झाडांकडे बघायचं, प्राणी पक्षी बघायचे, कारण आनंद मिळवायचा तो घरात पण मिळू शकतो, बाहेर पर्यटनाला पण मिळू शकतो. आपले आपल्या मनावर आहे हो. आणि याच्यात खरंच मन रमतं आणि खूप छान वाटतं. आता अहोंचं चाललं आहे, त्या तुळशीला जागा कुठे करायची, नक्की तुळस म्हणजे का जगत नाही आहे काय कळत नाही. बघूया आता. सगळी झाडं त्यांनी काढली आहेत ही बाजूला. ही बघा ना, माझी तुळस सुकली अहो. सगळी झाडं जगली आहेत आणि ही तुळसच का सुकली तेच कळेना आम्हाला. तर संशोधन चाललंय, काय का सुकतीये, कुठे जागा चुकीची आहे का तिची, काय प्रॉब्लेम आहे. तिला इथेच घेतली जवळ, mogara इथेच ठेवलाय आणि ते सफेद फुलांचं झाड, सदाफुलीला पाणी घालायला हवं, खत टाकूया आता. बहुतेक त्या तुळशीच्या कुंडीतच प्रॉब्लेम होता, पाणी द्यायला जागा नव्हती. पण आता एक प्रॉब्लेम झाला, खारुता यायला जागा पाहिजे ना, कारण तुळशीची कुंडी आता मोठी झाली आणि ती अलीकडे घेतली आहे. कसं आम्ही कबुतरासाठी ही जाळी लावली आहे, पण मध्ये मध्ये ना तिला छोटे छोटे असे कट केले, कारण ती चिमणी आणि खारुताई वगैरे छोटे छोटे पक्षी यांना यायला. तर बघा ना, खारुताईला यायला जागा करायची चालली आहोंची, तिला खरचटू नये, व्यवस्थित तिला येता यावं यासाठी त्यांची बघा किती धडपड चालली आहेत, बघतायत नुसते.
येईल येईल.
चला आता त्यांचं काम झालं, आता माझं काम, झाडांना खत घालते, कारण बरेच दिवस झालं घालायलाच मिळालं नाही. आणि आता कसं वसंत ऋतूत आता सगळे जरा झाडं बहरतील, त्यांना जरा खत दिलं तर अजून बरं होईल, कारण मला गुलाब वगैरे जास्वंदीला आता फुलं यायची परत बंद झाली ना, चांगली येत होती. मध्ये मध्ये त्यांना पण गरज असते हो. तर रोजच्या गडबडीत पाणी घालायचं आणि निघायचं, त्यांचे कधी लाड करायचे. मग अशा सुट्टीच्या दिवशी त्यांना छान न्हाऊ माखू घालायचं, त्यांची काळजी घ्यायची, त्यांच्याशी हितगुज करायचं. आणि हे सगळं करण्यामुळे फायदा आपलाच बरं का, आपल्यालाच आनंद मिळतो, आपणच पॉझिटिव्ह राहतो. आणि ते लहान मुलांसारखं आहे, त्यांना जसं जपतो की नाही त्या तसंच आहे, ती मुलंच आहेत. त्यांना एक एक कळी येताना बघितली, त्यांची वाढ होताना बघितली की खूप सारा आनंद मिळतो बघा.
आता आले किचनमध्ये. तर आज करायचे fish fry. अहो पापलेट आणि मांदेली घेऊन आले. त्यांना मांदेली खूप आवडते ती, कारण तेलात तळल्यावर कुरकुरीत लागते ना. मी आता पापलेट एकदम कमीत कमी तेलात, मध्ये मध्ये मी ना थोडा ऑलिव्ह ऑइलचा पण वापर करते, तर ते फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर मांदेली. तर असा आहे आजचा मेनू. तर अशाच आपल्या साध्यासुध्या गप्पा असतात माझ्या. कधीतरी एखाद्या विषयावर गहन आपण बोलते, माझं मत व्यक्त करते. बाकी नॉर्मल इतर तुम्ही जशा गप्पा मारता तशा मला पण माराव्याशा वाटतात ना, म्हणून सांगत असे. बघा आता हे पापलेट अत्यंत कमी तेलावरती मी फ्राय म्हणू शकत नाही, परतूनच असं थोडंसं घेतलं आहे. कारण फक्त आता काय होणार आहे माहिती आहे का, मांदेली फ्राय करायला अहो म्हणतायत तेल वापर थोडंसं तरी, कारण मांदेली फ्राय केली चांगली लागते. त्यांचं म्हणणं एखादी गोष्ट करू नको म्हटलं की तू अगदी टोकाचंच करतेस, अगदी अतिच. तसं नाही, शेवटी मी केलं, म्हटलं जाऊ देत, खाऊ देत त्यांना. तर बघा आजचा मेनू असा आहे, वरण भात सलाड फिश, हे लंच आहे. आता लंच करून मस्त आराम करायचा. आज कुठे जायचं नाही, आता फिरून बिरून आलेलो मस्तपैकी. तर आज आम्ही काय केले, छोटे छोटे शॉर्ट्सचे व्हिडिओ केले कॉमेडी, त्याचं शूटिंग करतात. किती त्याला रिटेक आणि किती गोंधळ तो सगळा.
झालं का शूटिंग?
झालं बाबा, तरी दोन व्हिडिओ तू शूट केलेस काय, आणि एक आता आम्ही असंच केलंय समोरूनच, बरोबर. आज आणि पप्पा तयार झाले म्हणून, आता मी एकटीच असते.
पप्पा तयार झाले, कॅमेरामॅन फ्री होता म्हणून. चला चहा पिऊया, चहा ठेव जरा.
चहा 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 चहा
चहा पिऊया, चहा पिऊया, चलो.
अरे बाबा, म्हणजे शूट केल्याबद्दल लगेच चहा, म्हणजे काय रे देवा, ते चहाच काय खरं नाही.
बस.
हौस माझी, आवड माझी, माझ्यासाठी त्यांना करावं लागतं, पण होतात तयार ते कधी कधी. ते म्हणतात त्यांना आवड नाही, पण आता मी म्हणते म्हणून येतात. असं काय केलंय, हा टॉप आहे स्कर्टवरचा सकाळी घातलेला, त्याच्यावरच साडी नेसली. कॉमेडीला कशीही साडी नेसली तरी चालते, त्याला काय एवढं हे लागत नाही. भाऊंचं कसं आहे, त्यांना जेव्हा मनापासून वाटेल ना तेव्हाच ते शूटमध्ये येतात, नाहीतर ते म्हणतात तुझं तू कर. आणि मी कशी असते, कधीही मला सांगितलं कॅमेऱ्यासमोर उभा राहा कर रील, तर मी तयार होते, कारण मला ती आवड आहे ना. पण आज ते बऱ्यापैकी खुश होते, मग आज मी त्या संधीचा फायदा घेतला. एन्जॉय, असा एन्जॉय करायचा. आज बाहेर गेलो नाही, आज फक्त आता जायचं चहा पिऊन वॉकला जायचं मस्तपैकी. आता कसं होतं, संडेला मार्केटमध्ये जा, मॉलला जा. आजचा दिवस घरी होतो, घरी रिलॅक्स केल्यामुळे सगळे जरा फ्रेश होते, एनर्जेटिक होते, आराम झाला ना, मग मूड आला करायचा व्हिडिओ वगैरे. मस्त गेला आजचा दिवस. आत्ताच वॉक करून आले, आता थोडं निवांत, आता सगळं काम आवरलं आहे. ह्या मोगऱ्याचा सुगंध घेते. सकाळपासून दोन चार फुलं पडली खाली, तीच सगळी आणून ठेवली तिथे.
साईड टेबलवर. तर इतका सुगंध दरवळत होता ना. आता संध्याकाळी परत मला दोन फुलं मिळाली. उन्हाळा आला की कसा mogara फुलतो ना, खूप छान वाटतंय. काही जणींच्या कमेंट्समध्ये मी ऐकलं गप्पा माझ्या आवडतात. अरे गप्पा आपल्या बायकांना आवडतातच असतं की नाही, म्हणून हा आपला गप्पांचाच कट्टा आहे. या कट्ट्यावर यायचं आणि गप्पा करायच्या. जरी मी इकडून बोलत असलं तुम्ही ऐकत असता. तर तुम्ही कमेंट्समध्ये काय ते लिहिलं की होतं ना आपल्या छानशा गप्पा. एक सबस्क्राईबचं बटन असतं बघा, तिथे फक्त सबस्क्राईब असं करायचं. ज्यांनी आजच पहिल्यांदा बघितला व्हिडिओ, तर तुम्हाला जर आवडला असेल, तुम्ही शेवटपर्यंत आलात म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट असणार असं मला वाटतंय. तर आमच्या या गप्पांच्या कट्ट्यावर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि टेक केअर. भेटूया पुन्हा अशाच गप्पा करायला.